तर आत्तापर्यंत पहिल्यांदाच इतक्या सकाळी लवकर उठलो होतो आम्ही. 2 वाजता उठलेलो आणि सगळं आवरून इथे रेडी होतो, कारण की आज आम्हाला जायचं होतं बुलढाणा जिल्ह्यामध्ये जाळीच्या देवाच्या दर्शनाला. तिथे कार्यक्रम होता पंचावताराच्या उपहाराचा. सो जाताना खूप जास्त थंडी होती. जाता जाता थोडं सकाळ झाल्याच्या नंतर जिथे हॉटेल उघडी आहे तिथे मस्त गरमागरम चहा घेतला. 4 वाजता आम्ही घरून निघालो होतो. आता 2ला उठलेलो, पण सगळं आवरावर करायला उशीर होतेच. 2 तास लागले होते आणि बरोबर 4ला घरून निघालो. आणि पूर्ण प्रवासात सगळेच एकदम फ्रेश होते आणि त्यात स्पेशली म्हणजे गोडुली एकदम छान खेळत होती. त्यानंतर आम्ही इथे येऊन पोहोचलो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी संस्थान जाळीचा देव इथे. तर आल्या आल्या अगोदर इथे विडा अवसार घेतला. त्यानंतर मंदिरात देवाचं दर्शन घेण्यासाठी गेलो. सकाळी लवकरच गेलो होतो, त्याच्यामुळे गर्दी जास्त नव्हती. आरामात छान दर्शन झालं. मंदिराच्या मागच्या बाजूला आलो. इकडे छान खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत. खाली एक देवस्थान आहे, सो तिकडे पण जायचं होतं, पण आम्ही पायऱ्याने नाही तर गाडीनेच जाणार होतो. तर वरतून तुम्हाला खालचा पूर्ण व्ह्यू दाखवते, बघा किती सुंदर आहे. इकडे सगळेजण मुद्दाम येतात बघण्यासाठी. छान असे फोटो वगैरे काढले आम्ही पण इथे. आणि त्यानंतर मग आलो नाश्ता करण्यासाठी आश्रमात. नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मग आईने इथे रांगोळ काढायचं काम दिलं होतं, तर पटापट जशी होईल तशी रांगोळ काढून घेतली. आणि त्याच्यानंतर प्रिया आणि प्रक्षिता मात्र बरेच बोर झाले होते. तसं त्यांची यायची इच्छा नसते, पण मला असं वाटतं की लेकरांना सगळ्याच गोष्टी माहिती पाहिजे आणि त्यांना आल्या पण पाहिजे, म्हणून मी त्यांना सोबत आणत असते. नंतर मंदिरात आलो, देवाचं स्नान उटी झाली आणि इथे आरतीची तयारी चालू होती. पंचावताराचा उपहार जे आहे ते व्यवस्थित सगळं मांडून झालं होतं आणि लगेच आरतीला सुरुवात झाली. आणि मंदिरात तुम्ही बघू शकता आता किती गर्दी आहे, तर सकाळी एवढी अजिबात नव्हती. आता व्हिडिओ खूप घाई गडबडीने कालच गेले होते मी आणि आज टाकला फुल व्हिडिओ पण, तर काही क्लिप मिस झाल्या, त्याच्यामुळे त्या राहून गेल्या काही, तर ह्या व्हिडिओमध्ये मी ॲड केल्या आणि म्हणूनच शॉर्ट व्हिडिओ पण 2-2.5 मिनिटाचा झाला आहे आजचा. तर आरती झाली आणि त्यानंतर मग इथे प्लॅन ठरला आमचा जावळं काढायचे राजवीचे. तसं माझी बहिणीची मुलगी दिव्या, तिच्या मुलाचे जावळं होते इथे, तर ताई म्हणली की हिचे पण लगेच काढून घ्या, आलेच आहेत. तर तसं लागणाऱ्या काही वस्तू ज्या आहेत त्या आम्ही काही सोबत नव्हत्या आणल्या, मग इथेच आम्ही विकत घेतल्या आणि राजवीचे जावळे जे आहेत ते काढून घेतले. त्याच्यानंतर समोर ना इथे स्टॉल लागलेले आहेत. छोटीशी आम्ही पण खरेदी केली, देवाला वस्त्र हे घेतले. आणि त्याच्यानंतर मग इकडे आश्रमात आले, तर इथे ना जे मोठे मोठे महंत आहेत, बाबा लोक आहेत, त्यांची इथे देवपूजा चालू होती. आणि लगेच मग जेवणं जे आहेत ते करून घेतले सगळ्यांनी. जेवणे हे आवरले, आईने प्रसाद दिला आणि मग घेतला आम्ही निरोप इथून. इथून लगेच खालच्या देवस्थानाकडे जायचं होतं सावळेद्वारला, सो तिकडे निघालो होतो. मस्त असा घाटाचा व्ह्यू बघत. हा पूर्ण रस्ता एकदम घाटातला आहे, पूर्ण गोल फिरून गेल्यासारखं असं खाली जावं लागतं. आणि त्याच्यानंतर आम्ही इथे आलो, छान दर्शन घेतलं देवाचं, विडा अवसर केला. आणि गोडुलीची तर दिवसभर मज्जाच होती, ह्याच्याकडून त्याच्याकडे फक्त फिरतच राहायचं. हे दोघं बहीण भाऊ बरेच बोर झाले होते आता, पण म्हणणार कोणाला, आलो तर आहेत, आता बघावं तर लागणार सगळ्या गोष्टी, असं झालं होतं यांचं. तर छान असं हे दर्शन करून इथून आम्ही गेलो आमच्या घरी. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.